धम्मपद चित्तवग्गो चित्तहत्थस्थविराची कथा. जागृत व्यक्तीला भीती नसते. चित्तहत्थस्थविराची कथा. जागृत व्यक्तीला भीती नसते. स्थळ श्रावस्ती. अनवस्सुत चित्तस्स अनन्वाहत चेतसो पय्यं पाप पहीनस्स नत्थी जागरतो भय. याचा अर्थ असा आहे, ज्याच्या मनात राग नाही, ज्याच्या मनात द्वेष नाही, जो पाप पुण्यापासून मुक्त आहे, अशा जागरूक पुरुषाला कसलीच भीती नसते. गाथा कथा अशी आहे. श्रावस्तीमधील एक तरुण त्याच्या हरवलेल्या गायीचा शोध घेत घेत विहाराजवळ जाऊन पोचला. दुपारची वेळ असल्याने त्याला भूक लागली होती. भिक्षूकडून आपल्याला काही खायला मिळेल म्हणून त्याने त्यांना वंदन करून अन्न खाण्यास सांगितले. अन्न खाण्यास मागितले. त्याने पोटभर जेवण केल्यावर आपणास दररोज जेवण्याचे आमंत्रण मिळते का असे विचारले. तेव्हा भिक्षूंना दररोजच भोजन मिळत असते असे उत्तर दिले. तरुणाने विचार केला की दररोज कष्ट करूनही इतके स्वादिष्ट भोजन मिळत नाही, भिक्षू होणे चांगले आहे असा विचार करून त्याने प्रवज्जा घेतली व भिक्षू बनला व भिक्षू बनल्यानंतर स्वादिष्ट अन्नाचे सेवन करून तो लठ्ठ व आळशी बनला. काही दिवसांनी भिक्षाटन करण्यापेक्षा पुन्हा गृहस्थी जीवन जगण्याचा त्याच्या मनात विचार आला व तो त्याच्या घरी परत गेला. गृहस्थी जीवनातील करा कराव्या लागणाऱ्या कष्टाला कंटाळून पुन्हा तो भिक्षू बनला. आता त्याला संघाने चित्तहत्त नाव दिले. काही दिवसानंतर पुन्हा त्याला पत्नीची आठवण आली व गृहस्थी जीवनात परतला. असा प्रकार त्याने सहा वेळा केला. सातव्या वेळी पुन्हा गृहस्थी जीवनात परत आला तेव्हा त्याची पत्नी गरोदर होती. एकदा तो शेतावरून परत आला तेव्हा त्याची पत्नी झोपलेली होती. तिच्या अंगावरील कपडे अस्ताव्यस्त होते. तोंड उघडे असून लाळ बाहेर येत होती. जोरजोराने ती घोरत होती. ती गरोदर असल्यामुळे फुगलेल्या प्रेतासारखी दिसत होती. पत्नीची अशी अवस्था पाहून तो विचार करू लागला की जगात सर्व काही क्षणभंगूर आहे. प्रत्येक वेळी पत्नीसाठी मी पवित्र भिक्षू जीवन सोडले सोडून आलो, पण तेथेही दुःखच आहे असा विचार करून हिरवा विहाराकडे तो पडूत पळत सुटला. असा विचार करून विहाराकडे तो पळत सुटला.
ही विहारात आला तेव्हा भिक्षू संघाने त्याला संघात घेण्याचे नाकारले. पुन्हा पुन्हा विनवणी केल्यानंतर त्याला संघात घेण्यात आले. जोपर्यंत त्याला जगाविषयी आसक्ती होती तोपर्यंत तो परत जात होता. आता त्याची आसक्ती नाहीशी झाली होती म्हणून त्याने परत जाणे बंद केले. याविषयी एकदा तथागतांना विचारले याविषयी एकदा तथागतांना विचारले असता ते म्हणाले, चित्तहत्ताचे मन जोवर अस्थिर होते तोपर्यंत तो घरी जात येत होता. तो आता सद्धम्म व प्रज्ञाद्वारे मुक्त झाला असून त्याला अर्हतपद प्राप्त झाले आहे, असे सांगून तथागतांनी ही गाथा म्हटली. तात्पर्य, माणसाने मोह, राग, द्वेष, तिरस्कार इत्यादी वाईट गोष्टीचा त्याग करावा करावा. <clears throat> सतत सावधान राहून कुशल कर्म करावे, त्यामुळे मनाला समाधान प्राप्त होते. आता हे अरहंत होण्याची कथा आहे बरं. एका कथेतून माणूस अरहंत होते. एकच कथा समजून घेतली तर पहा किती मोठा मार्ग आहे. म्हणून हे जातक कथा माणसाला दुरुस्त करण्यासाठी आहे. ज्याला जितकं दुरुस्त होता येईल तेवढं व्हावं. आता समजून घ्या, तो काहीच नाही त्याला माहीत, मग त्याने एवढं दुरुस्त व्हावं, मग एवढं व्हावं, हे चाललं वाढत. जेवढा मोठा तो दुरुस्त होईल तेवढं मोठं सुख येईल, आणि जेवढा मोठा तो दुःख बिघडल तेवढं मोठं दुःख येईल. म्हणून दुरुस्तीच्या दिशेने वाटचाल केली पाहिजे. चांगल्या दिशेने वाटचाल जर केली तर माणूस हा नेहमी सुखी आणि आनंदित राहतो आणि त्याला मग नवीन नवीन चांगल्या गोष्टी मिळत राहतात. म्हणून या कथा माणसाला कानी दुरुस्तीकडे घेऊन जाण्यास मदत करते. तर आपण समजले असाल तर इथेच थांबतो. साधू साधू साधू.